वरळी आदर्श नगर कोलीवाडा येथे SRA सागर दर्शन हा प्रकल्प मोठ्या जोमाने राबविण्यात येत आहे. या संदर्भात महत्त्वाची माहिती देण्यासाठी म्हणजेच सदर प्रकल्प बंद पाडण्यासाठी काही समाजकंटकांनी SRA तसेच पोलीस व विविध एजन्सीना खोट्या तथ्यहीन तक्रारी करून बिल्डर आकाश गुप्ता यांच्या वर दबाव निर्माण केला आणि चालू प्रकल्प बंद पाडू अशी धमकी देऊन 10 कोटी रुपये खंडणी मागितली होती.
मी आपली जी सोसायटी आणि आपली संस्था आहे, झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी जी आपली संस्था आहे, त्या संस्थेचा मी कायदेशीर सल्लागार असून त्यांना ह्या विषयामध्ये लागणारी कायदेशीर जी मदत आहे ती मी देण्याचं काम बजावत आहे. ह्या विषयामध्ये आपल्या सर्वांना जसं माहिती आहे की एक्स्टॉर्शनचा गुन्हा नवघर पोलीस ठाणे यांनी याच्यामध्ये रजिस्टर केलेला आहे. विषयाचं खूप योग्यरित्या पोलीस तपास करत आहे, विषय तपासाधीन आहे. आता हे एक्स्टॉर्शनचा विषय जो आहे हा मी जसं आपल्याला सर्वांना आता वारंवार म्हटलं की हा पूर्ण विषय एक्स्टॉर्शन रॅकेट इथपर्यंत मर्यादित नसून जेव्हा याच्यामध्ये कृष्णा पेनुरकर आणि इतर बाजूचे रहिवासी ह्यांचा सहभाग दिसून येतो आणि सहभाग कुठल्या पद्धतीचा सहभाग, जे बाकी इतर जे आरोपी आहे, आपण सर्वांना माहिती असलेली बाब आहे की हे कांदिवली, वसई विरार इकडे राहणारे आरोपी आहेत. ह्यांना प्रोजेक्ट बद्दल माहिती कोण पुरवतोय? तर माहिती पुरवतोय माझा बाजूचा रहिवासी कृष्णा पेनुरकर. आणि धमक्या काय दिल्या जात आहेत की प्रोजेक्ट आम्ही बंद पाडू. तर जेव्हा प्रोजेक्ट बंद पाडू तर हे कुणाच्या जोरावरती हे बोललं जात आहे, त्याच्यामध्ये कोण विकासक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, कोण बिल्डर्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, याची सखोल चौकशी व्हावी. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, बांदेकर, स्वप्नील बांदेकर नावाचा जो व्यक्ती आहे तो उद्धव माजी नगरसेवक असून उद्धव ठाकरे साहेबांचं एखादा चुनाव चिन्ह घेऊन पुढे येतोय, एखाद्या वेळी शिंदे साहेबांचं, एकनाथजी शिंदे साहेबांचा चुनाव चिन्ह घेऊन पुढे येतोय आणि हा चिन्हांचा गैरवापर करत आहे. त्याची सुद्धा बाब आम्ही इलेक्शन कमिशनकडे दाखवून दिलेली आहे. तसं ह्यावरती जर एकंदरीतरित्या आपण जर पुन्हा बघितलं तर ह्याच्यामध्ये झोपडपट्टी मुक्त मुंबई हा सरकारचा धोरण आहे. विषयांना विषय जर आपण बघितलं तर फोरशोर पॉलिसी ज्याचा लाभ आपण घेतलेला आहे आणि जी आपले माननीय लाडके आपले मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी ही पॉलिसी स्वतःच्या निगराणीखाली राखराखण करून ती पॉलिसी आणलेली आहे. का? कारण की जिथे विकासकाला गती मिळत नाहीये, प्लॉटला नंबर नाहीये, इतर बाबी आहेत, तर त्या बाबींना आपण पुढे जाऊ आणि त्यांना विकास कसा करून देता येईल आणि लोकांना कसं त्यांची घरं लवकरात लवकर मिळवता येईल त्यासाठी त्यांनी ती योजना राबवलेली होती आणि त्या धोरणाचा आपण वापर करून हे प्रोजेक्ट सबमिट केलं. प्रोजेक्ट सबमिट करत असताना आपल्याला माहिती आहे लागणारी अडी अडचणी.
त्यांना हे अडीअडचणी येतात. त्याच्यामध्ये विकासकाबरोबर इतर जे आहेत त्यामध्ये बीपीटीचे काय अधिकारी सामील आहेत असं आम्हाला सकृतरित्या वाटतं. तर ह्या सर्व गोष्टींची एकत्रितरित्या सखोल चौकशी व्हावी आणि लोकांना तोच खरं न्याय ठरेल आणि सरकारने त्याच्यावरती लक्ष देता त्याच्यामध्ये सीबीआयकडे हा मॅटर रेफर करावा किंवा जे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी इंडिपेंडेंटली त्यांचं काम करतात त्यांच्याकडे स्टेट सीबीआय, सीबीसीआयडी किंवा असे जे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहेत किंवा इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आणि इतर जे एजन्सीज आहेत त्यांच्याकडे हा मॅटर रेफर करावा आणि लवकरात लवकर याच्यामध्ये सत्य जे आहे, कारण की जर जेवढा लांबलं तेवढं सत्याशी आपण दूर होत जाणार. तर ह्याच्यामध्ये वेळेत वेळ काढून सरकारने लक्ष वेधावं आणि लवकरात लवकर लोकांना न्याय मिळावा त्यासाठी सरकारने गंभीर पावलं उचलली पाहिजे आणि जेणेकरून हे आरटीआय ऍक्टचा जो गैरवापर करण्याचा जो आरटीआय माफिया लोकांचा जो एक रॅकेट सुरू होतोय शहरामध्ये, ह्याला पण कुठेतरी आपल्याला चाप बसवता येईल आणि जे सत्य असेल सत्य परिस्थिती आपल्याला जनतेसमोर आणता येईल आणि तोच ह्या जनतेला पूर्ण खरं न्याय ठरेल याच्यामध्ये.